स्वागत आहे Dipali's Kitchenमध्ये.
सुंदर असे पापड मी तुम्हाला तो
आज मी पोह्याचे पापड याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. बघा, काही पापड मी इथे तळून दाखवलेला आहे. अगदी क्रिस्पी झालेला आहे. आवाजावरून तुम्हाला लक्षात येत असेल किती क्रिस्पी झालेला आहे. अगदी खायला टेस्टी आणि क्रिस्पी खमंग खुसखुशीत असे पापड झालेले आहे. काही पापड इथे मी तुम्हाला तळून दाखवत आहे. तेल तापून ठेवायचं आहे थोडंसं आणि पापडाची साईज बघू शकता, चौपट असे फुलतात. तेल छान गरम असलं पाहिजे, जास्तही गरम नसलं पाहिजे. बघा पापडाची साईज बघा किती चौपट फुललेलं आहे. काही पापड असे मी तुम्हाला तळून दाखवत आहे. बघा, खायला एकदम टेस्टी झालेलं आहे. खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. चला तर मग कृतीकडे वळूया. इथे एका पॅनमध्ये मी तीन कप पोहे घेतले आहे. जाड पोहे आहे हे, आपण जे रेग्युलर पोहे पोहे करायसाठी वापरतो तेच पोहे आहे. चाळून घेतलेले आहे छान आणि तीन कप मी इथे पोहे घेतले. छान भाजून घ्यायचं आहे. जेव्हा पोहे आकसतात साधारण तेव्हा ते भाजले जातात. साधारण पंधरा मिनिटं इथे मी हे पोहे भाजलेले आहे, मंद आचेवर भाजलेले आहे. छान करपूस असे भाजून घ्यायचे आहे. पोहे भाजल्यानंतर आपल्या पोह्याला याला थंड होऊ द्यायचं, कढईमध्येच थंड होऊ द्यायला द्यायचं, त्यामुळे क्रंचीनेस जास्त होतो येतो आणि छान आपलं पीठ दळलं जातं. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये याला वाटून घ्यायचं आहे. छान बारीक असं वाट पावडर करायची आहे. पीठ छान बारीक असलं पाहिजे. आणि दोन बॅचेस मी इथे त्याला मिक्स ग्राइंड केलेलं आहे आणि चाळणीच्या साहाय्याने छान असं गाळून घेत आहे. आता गाळल्यानंतर काही जाडकण बाहेर येतात आणि आपल्याला छान मऊ असं पीठ मिळतं. जर तुम्ही हे मोठ्या प्रमाणात करत असाल तर तुम्ही ते गिरणीवरून दळून आणू शकता. आता हे सर्व पीठ मी एका मेजरमेंट कपाने मोजून घेत आहे. एक कप हे पोह्याचं पीठ झालेलं आहे. यामध्ये आपल्याला अर्धा चम्मच लाल तिखट टाकून घ्यायचं आहे, एक चम्मच जिरे पावडर टाकून घ्यायचा आहे, अर्धा चम्मच मी इथे मीठ टाकलं आहे, चवीनुसार टाकायचे मीठ, आणि पाऊण चम्मच मी इथे पापडखार वापरला आहे. छान सर्व मसाले आपल्याला पोह्याच्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचं आहे.
आता आपल्याला काय करायचं, ज्या मेजरमेंट कपाने आपण पोह्याचं पीठ घेतलं आहे त्याच मेजरमेंट कपाने आपल्याला दोन कप पाणी घ्यायचं. म्हणजे एक कप पीठ असेल तर दोन कप पाणी घ्यायचं आहे. छान खळखळ उकळी येऊ द्यायची आहे आणि आपण जे मिश्रण तयार केलं आहे त्या मिश्रणामध्ये आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. चमच्याच्या सहाय्याने एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गरम पाणी असल्यामुळे चमच्याचा वापर करायचा आहे आणि सर्व पाणी इथे लागणार आहे, त्यामुळे एक कप पीठ असेल तर दोन कप पाणी आणि दोन कप पीठ असेल तर चार कप अशा प्रमाणात हे आपल्याला मेजरमेंट कपाने घ्यायचं आहे. जर मोठ्या प्रमाणात असेल तर हे मेजरमेंट तुम्ही लक्षात ठेवायचं. सर्व मी हे एकत्र करून घेत आहे. पीठ छान भिजलेलं आहे पाण्याने, गरम पाण्याने, आणि आपल्याला इथे आता सर्व मिक्स करून झाल्यानंतर अर्धा तास हे झाकून ठेवून द्यायचं आहे. अर्धा तास झाकून ठेवल्यामुळे छान पीठ असं मुरल्या जातं आणि सॉफ्ट होतं, त्यामुळे आपल्याला हे पीठ झाकून ठेवून द्यायचं आहे. अर्धा तास झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, अर्धा तास आपला हे झालेलं आहे. आता बघा, अर्धा तासानंतर मी हे पीठ थंड झालं होतं, एका पॉलिथिन बॅगमध्ये आपल्याला सर्व पीठ टाकून घ्यायचं आहे आणि छान असं मळून घ्यायचं आहे. सॉफ्ट असं मळल्या जातं आणि सॉफ्ट असा डोकला तयार होतो. इथे कुठेही आपण तेलाचा वापर केला नाही आहे. तेलाचा एक थेंब न वापरता आपण हे पोह्याचे पापड बनवत आहोत, त्यामुळे इथे पॉलिथिन वापरायचे आहे. आता ते छान मिक्स झाल्यानंतर एका ताटामध्ये आपल्याला ह्याला काढून घ्यायचं आहे आणि हाताच्या साहाय्याने अगदी मऊ असं करून घ्यायचं आहे. आता जेवढा आपण पापड बनवणार आहे तेवढं काढून घ्यायचं सुरुवातीला आणि बाकीचं पीठ हे झाकून ठेवून द्यायचं आहे. आणि एक छान लोई घ्यायची आहे. आता आपल्याला हे छान मुरलेलं आहे, बघा सॉफ्ट झालेलं आहे. आता डो तयार झालेला आहे. आता एक एक गोळा घ्यायचा, पोळीपाटावर थोडंसं मॅश करून घ्यायचा आणि सॉफ्ट करून घ्यायचा. आता आपण इथे तेलाचा वापर नाही करणार म्हणून एक पॉलिथिन घ्यायचं. पॉलिथिनला पण बिलकुल तेल लावायचं नाही. एक पॉलिथिन घ्यायची, त्यामध्ये हे एक गोळा आपल्याला ठेवायचा आहे आणि दुसरी दुसरी पॉलिथिन ठेवून द्यायची आहे. आणि प्लेटीच्या सहाय्याने आपल्याकडे जे प्लेट अवेलेबल असेल त्याच्या सहाय्याने आपल्याला अशा पद्धतीने मी ज्या पद्धतीने तुम्हाला दाखवत आहे त्या पद्धतीने आपल्याला पापड करून घ्यायचे आहे. आणि हळूहळू वर करून पाहायचं की पापड आपल्याला छान बनत आहे का, कुठे जाड आणि कुठे बारीक असं करायचं नाही. एकच एकच सारखं आपल्याला पापड लाटून घ्यायचं आहे. आता आपलं पापड लाटून झालेलं आहे. बघा, मी मोठ्या शीटवर हे पापड छोट्या शीटने असं काढून घेतलं आहे. दुसरा एक लोई घ्यायची आहे आणि सेम पॉलिथिनवर आपल्याला सेम पॉलिथिन एक खाली घ्यायची, एक वर घ्यायची आहे आणि बेलण्याच्या सहाय्याने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे.
छान हलक्या हाताने हे लाटून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने लाटल्यामुळे पापड कुठेही फुटत नाही आणि एक सोय लाटला जातो. अशा पद्धतीने आपल्याला सर्व पापड, तुम्हाला कोणती पद्धत आवडली त्या पद्धतीने तुम्ही हे पापड करू आणि बनवू शकता. आणि तुम्हाला कोणती पद्धत आवडली हे नक्की मला कमेंटद्वारे पण सांगसाल. आता अशाच पद्धतीने सर्व पापड मी करून घेत आहे. आपल्याला हे उन्हात न टाकता फॅनच्या हवेखाली सुकल्या जातात. अगदी रात्रभर याला किंवा दिवसाने केले तर दिवसभर याला फॅनमध्ये ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी मस्त छान कडकडत्या उन्हात याला ठेवून द्यायचं. छान दोन दिवस ऊन द्यायचे आहे आणि तेलाचा एक थेंब न वापरल्यामुळे हे वर्षभर टिकतात. बघा, दोन बॅचेसमध्ये मी हे टाकून घेतलेले आहे. छान आपले पोह्याचे पापड मी फॅनखालीच हवेखालीच वाळवून घेतले आहे. दुसऱ्या दिवशी छान कडकड असे ऊन दिलेले आहे. दोन दिवसानंतर छान आपले पापड तयार झालेले आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटवर सांगसाल. आणि हो, चॅनलवर नवीन चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनची घंटा प्रेस करा. त्यामुळे मी जेव्हाही व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला येईल. आणि रेसिपी नक्की सांगसाल तुम्हाला कशी वाटली, कमेंटद्वारे सांगा आणि करून बघा. अगदी सोपी आहे आणि इतकी छान होते, खूप टेस्टी पापड होतात. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.